ब्रॉट टू यू बाय पालवी पालवीग्रिको भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक आमचं हैदराबाद गॅजेटचंही मागणं नाहीये मी स्पष्ट आणि नम्रपणे नमूद करतो हैदराबाद गॅजेटचा आमचा संबंध नाही कुठल्या आयोगाचा नामचा संबंध नाही समितीचा ना आमचा संबंध नाही कोर्टाचा ना आमचा संबंध नाही आमचं म्हणणं आहे जे छत्तीस नंबरला आहे आम आता तेच म्हणणं आहे की तुम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळालं चला आनंदाची गोष्ट आहे त्यांचा प्रश्न सुटला असं आपण मानूयात पण ज्या मराठा समाजाला चार चार आयोगांनी आरक्षण नाकारलं हायकोर्टाने नाकारलं सुप्रीम कोर्टाने नाकारलं त्यांना तुम्ही किती तत्परतेनं जी आर काढता किती तत्परतेनं देता मग आमचं म्हणणं तेच आहे ना की देवेंद्र फडणवीस साहेब तुमचा पक्ष स्वातंत्र्यानंतर सत्तेत पहिल्यांदा आला या धनगर समाजाचा फार मोठा वाटा आहे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले या धनगर समाजाचा फार मोठा वाटा आहे स्वतः कबूल करतात मी तीन चार वेळेस असा समोरासमोर बैठकीला बसलेलो आहे फडणवीस साहेबांच्या ते म्हणतात मी आमदार पण धनगरमुळे झालो कारण माझ्या मतदारसंघामध्ये वीस पंचवीस हजार धनगर आहेत मग आमचं म्हणणं तेच आहे ना की तुम्ही इतर समाजाला जसं तत्परता दाखवता कायद्यात नसताना सुप्रीम कोर्टा नाकारता की नाही मग आमचं तर संविधानात आहे धनगर तर धनगरची दुरुस्ती करायला अडचण काय जे काय तुमच्याकडे बसतं आहे आम्हालाही सगळं माहिती आहे तुम्ही धनगराकडे गेले तर पोरापोराची पी एच डी झाली अभ्यास झाला या विषयामध्ये आम्ही म्हणतो तुम्हाला काय करायचं ते कारण तुम्हीच म्हटले ना फडणवीस साहेब म्हटले की माझ्याकडे गाडी घर पुरावे माझा अभ्यास झालेला आहे मी वकील आहे मग आता आमचं म्हणणं आहे तुम्ही तुमची बुद्धीपणाला लावा ना तुम्हाला तुमच्याकडनं होतं तुम्ही करा केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवतात तो पाठवा राष्ट्रपतींकडे पाठवा राष्ट्रपतींकडे पाठवा कर काय करायचं ते करा द्या ना आमचं आरक्षण करा ना आमच्या लेकरांचं कल्याण करा ना धनगरांच्या उपकाराची परतफेड इतर समाजाला कसं देता तु, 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 तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय बघा हाके तर आंदोलन करतात तर ओबीसीचं आरक्षण वाचावं म्हणून तेव्हा की मराठा समाजाला घेऊ नका तुम्ही आंदोलन करताय आम्हाला आमचा हक्क द्या आम्हाला काय मध्ये टाका म्हणून मला मला हे कळत नाही की हाके पण त्या समुदायानंतर तुम्ही पण त्या समुदायातून नेता त्यांचं आंदोलन ते पण तुमच्या आजूबाजूला कुठे आंदोलन करत असतात ते मराठवाड्यातच फिरत असतात तिथे तर ते आंदोलन करतात की बघा आम्हाला काय मराठा समुदायाला वाटेकरी करू नका ओबीसी मध्ये आणि ते म्हणतात की आमचा हक्क अधिकार जो आहे तो अबाधित राहिला पाहिजे आता ते म्हणतात ओबीसी म्हणून आमचा हक्क अबाधित राहायला पाहिजे तुम्ही म्हणते की आमचा ट्रायबल म्हणून हक्क अबाधित राहिला पाहिजे ते अशी मागणी करत नाहीयेत तुम्ही अशी मागणी करताय नाही लक्ष्मण सरांनी पण धनगर समाजाच्या आंदोलन आरक्षणासाठी आंदोलन केलेलं आहे पण आत्ता ते ओबीसीचा लढा लढतात सुद्धा एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आम्हीसुद्धा माझं ते म्हणणं होतं ना मी सुद्धा त्याच होतो की ओबीसीच्या साडेतीनशे जाटी सत्तावीस टक्के आरक्षण हे छोटंसं घर आहे या घरामध्ये अजून जर तुम्ही म्हणजे एक, एक ले, ले बस आहे मूड त्याच्यामध्ये कशा तरी पन्नास प्रवासी प्रवास करू राहिले ऑलरेडी आणि त्या बसमध्ये अजून दहावीस तुम्ही जर चांगले पैलवान आणून बसवले त्या बसची परिस्थिती काय होईल मग हे मी तेच आत्ता परत तोच मुद्दा येतो की पालक म्हणून फडणवीस साहेबांचं काम आहे आज फडणवीस साहेब म्हणतात आमचा डी एन ए ओबीसीचा आहे तुम्हाला धक्का लागणार नाही तिकडं मनोज जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला जी आर मिळाला आम्हाला दिसतंय हाके सर म्हणतात ओबीसीवर अन्याय झाला काही मराठा समाज म्हणतात की आमची फसवणूक झाली ओबीसी म्हणते आमची फसवणूक झाली आणि इकडं फडणवीस म्हणतात की ओबीसीला धक्का लागत नाही आमचा डी एन ए चाललाय काय फडणवीस साहेबांनी या सगळ्यांना समोरासमोर बसवावं हे सम समाज एक मी गाववाड्यात जे समाज एकमेकांसमोर आले समाजाचं जे आज वितुष्ट झालंय गाववाड्यामध्ये संबंध प्रचंड दुरावले मानसिक एकमेकांच्या तणाव म्हणजे तणाव निर्माण झाले मानसिकता खराब झाल्या हे काम कोणाचं आहे कोणाचं फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे पालक म्हणून की काय नेमकं वास्तव वास्तव्य आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी सांगतो साहेब जर खरंच अशी परिस्थिती आहे ना हे बा कायदा काय कुणासाठी लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही हे लोकांच्या फायद्याचं कायदा काय आहे चांगला आहे वाईट आहे हा काळानुसार बदल हा सृष्टीचा नियम आहे ते पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा बाबासाहेबांनी घालून दिलेली नाही आहे बरं तमिळनाडू सारख्या राज्यात आज पन्नास टक्क्याच्यावर आरक्षण आहे आपल्या महाराष्ट्रात आहे पहिलेच बावन्न टक्के तुम्ही दहा टक्के ई ईडब्ल्यू एस दिलं कोणी मागितलं साहेब देशामध्ये आज समजा मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे तिकडं पटेल उतरले जाट उतरले इकडे रेड्डी उतरले धनगर उतरतात रस्त्यावर ईडब्ल्यू एस कोण मागितलं साहेब देशामध्ये किती मोर्चे झाले किती आंदोलन झाले कोणी निवेदन दिलं ऐकलं का आपण ते कसं दिलं तुम्ही संसदेत कायदा करून एससीबीशी कसं दिलं पन्नास टक्क्याच्यावर गेलंच नाही तसं पाहिलं तर मग तुम्ही ही मर्यादा थोडा पन्नास टक्केची आणि दोन टाकांची असतेचं मी जे सांगत होतो की एका बा आईबापाला जर चार लेकरं असतील सत्तेचा समान वाटा झाला पाहिजे प्रॉपर्टीचा समान वाटा झाला पाहिजे समान कुठे आहे आज धनगर समाज जो महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा आहे दोन नंबरचे खासदार आहेत का दोन नंबरचे आमदार आहेत का दोन नंबरचे कलेक्टर एसपी तहसीलदार पी एस आय शिक्षक तलाठी ग्रामसेवक दोन नंबरचे डॉक्टर इंजिनियर आहेत का मग आमचं काय इथं आम्ही फक्त मत द्यायचे आम्ही फक्त लोकांच्या गुलामगिऱ्या चाकऱ्या करायच्या हा आमचा अन्याय नाही का दोन नंबरचा समाज म्हणतो साहेब आपण आमचा दुर्दैवानं एक खासदार या राज्यात झाला नाही एक गावडे म्हणून एक खासदार आहेत जे बीडचे म्हणजे आम्ही पाहिले नाही पण इतिहासात म्हणून माझ्यासारख्याला माहीत आहे तुम्ही जर सामान्य धनगराला विचारलं धनगराचा खासदार एकही खासदार धनगराचा झाला नाही आज आमचे खासदार किती पाहिजे आमदार किती पाहिजे कलेक्टर किती पाहिजे एसपी ह्या बोटावर मोजून सापडत नाही एसपी कलेक्टर हा अन्याय नाही का ते म्हणतात की तुम्हाला ज्या काही सुविधा आदिवासींना ज्या मिळतात त्या सगळ्या सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळं कागदोपत्री जरी तुम्हाला काय आदिवासी म्हणून मान्यता सरकारने दिली असली तरी सुविधा योजना या माध्यमातून आम्ही तुम्हाला अपलिफ्ट कर किंवा एका प्रकारे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे नाही त्याचं आम्ही स्वागत केलो साहेब खरं म्हणजे योजना आम्ही मागत नाही पण ठीक आहे सरकारची भावना आहे सरकारला वाटतंय आम्ही दिलं दे, पाहिजे देतो तर तोपर्यंत काहीतरी उपाययोजना करा हरकत नाही पण कुठं अंमलात आली साहेब आज ज्या सरकारनं जे धनगरांना ते जे आदिवासींना ते धनगरांना याचं एक छोटंसं उदाहरण मी आपल्याला देतो या योजनेच्या अंतर्गत विभागीय स्तरावर एक वस्तीगृह विद्यार्थी आणि मुला योजना त्यांनी जी आर काढला आमचं म्हणणं आहे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी पाहिजे त्यांनी विभागीय स्तरावर आणला आज महाराष्ट्रामध्ये एकही वस्तीगृह त्या योजनेअंतर्गत चालू नाही एक पण एक पण चालू नाही बरं त्याच्या पलीकडं बरं याची काही प्रोसेस नाशिकला फक्त एक ठिकाणी काम चालू आहे त्याला जागा दिली बाकी एकाही ठिकाणी साधी जागा या वस्तीगृहाला दिली नाही शासनानं सहा वर्ष झाले जी आर काढून सहा वर्ष झाले कायदा करून तुम्ही जागा आमच्या वस्तीगृहाला दिली नाही कधी देणार बांधणार कधी शेळीमेंडी विकास महामंडळ आहे आज तुम्ही आदिवासींचं तुम्ही बजेट काढा साहेब एकोणावीस नंतर या योजना दिल्या या सहा वर्षामध्ये आदिवासींचा निधी कमीत कमी पंचवीस तीस हजार कोटी आला असेल सात टक्के आदिवासींना पंचवीस तीस हजार कोटी मला एक्झॅक्ट आकडा सांगता येणार नाही पंचवीस तीस हजार कोटी निधी आला असेल साहेब पंधरा टक्के धनगर या राज्यामध्ये एक हजार कोटीसुद्धा या पाच वर्षात मिळालेले नाही म्हणजे पंधरा टक्के समाजाला तुम्ही एक हजार कोटी देत नाही सात टक्के दुःख नाही आदिवासींना पन्नास हजार कोटी द्या ते बिचारे ते मागासलेले आहेत आम्हाला त्याच्याबद्दल दुःख नाही पण तुलना जर करायची तर सात टक्के लोकांना तुम्ही पंचवीस हजार कोटी देता आणि पंधरा टक्के लोकांना एक हजार कोटीसुद्धा नाही हा अन्याय नाही का हा दुजा भाव नाही का ह्या अण्णाविषयी कोण बोलायचं म्हणून आता आमच्यासारख्या तरुणांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आहे की सरकार नुसतं फसवतच नाही तर महाफसवणूक करत आहे तुम्ही जे बोलताय ते तुमचे बाकीचे जे प्रतिनिधी आहेत आता धनगर कम्युनिटीचे नेते म्हणून जर कोणी प्रसिद्ध असतील महाराष्ट्रात तर एकतर गोपीचंद पडळकर आहेत ज्यांना भाजपनं मान्यता दिली आहे ते आमदार आहेत त्याच्यानंतर प्राध्यापक लक्ष्मण हाके आहेत आणि तुम्ही आहात गोपीचंद पडळकर एकीकडे हिंदुत्वाचा गजर करतायत ठीक आहे हाके सर ओबीसीचा गजर करतायत किंवा ओबीसींचा लढा लढत आहेत आणि तुम्ही धनगरांना काय आमचा अधिकार द्या आरक्षणाचा ट्रायबल आरक्षणाचा त्याचा लढा लढताय ही एक वाक्यता का नाही साहेब आता व्यक्ती तितक्या प्रवृत्ती प्रत्येकाच्या विचारधारा काम करण्याची पद्धत वेगळी आहे ज्याला जे समजतं ते ते तसं करतात मी मला माहीत आहे की हिंदू मुसलमान करून धनगरांचे प्रश्न सुटणार नाहीत जर हिंदू मुसलमानांचे प्रश्न करून हिंदू मुसलमानांना शिवाय देऊन जर माझा प्रश्न सुटला असता तर मी उद्यापासून ते करायला तयार आहे मी ओबीसी मराठा करून जर आमचा प्रश्न सुटणार असेल तर मी उद्यापासून त्या लढ्यात आहे मी होतो ना त्या लढ्यात ऑलरेडी मी सोडला फायदा नाही साहेब मराठा ओबीसी करून माझा प्रश्न सुटणार नाही आहे आमच्या लेकरवाळांचं वाट्टो झालंय आमच्या लेकरवाळा आज साहेब जन्म कुठं होतं मृत्यू कुठं होतं माहीत नाही साहेब लग्न नाशिकच्या माणसाचं लग्न आमच्या जाफराबादच्या जंगलामध्ये होतं नाशिकचा माणूस आमच्या परभणीच्या जंगलामध्ये मरतो त्याचे दाखले नाहीच साहेब रजिस्टरला कुठंच नोंदी नाही आहेत म्हणजे ते जे मागे एन आर सी सी ए जे कायदे काढेन साहेब तर मी स्वतः विरोध केला त्या कायद्याला की तुम्ही ते मुसलमानांच्या नावानं आम्हाला घाबरू नका अरे आमच्या धनगरांचा रेकॉर्ड नाही आहे आधार कार्ड नाही आहेत धनगरांचे कुठून दाखले आणणार तुम्ही कुठले कागदपत्र आणणार हर जन्माच्याच नोंदी नाही मृत्यूच्याच नोंदी नाही आमच्या लेकरांचं वाटोळ होतंय म्हणून मला कळतंय की माझा प्रश्न काय आहे टीचा मी त्याच्यासाठी बांधतोय आता ज्याला जे दिसतंय सुचतंय त्यांना ती विचार घरात तिकडे द्यायचे काय फायदे असतील ते करतील मला जे दिसतंय म्हणून मी धनगराच्या माझ्या लेकरांना म्हणतोय ना, ना? माझ्या तरुणांना म्हणतोय की तुम्हाला जर वाटत असेल की मी योग्यला राहिलो तर तुम्ही मला साथ द्यान ते तुम्ही पाहिलं चोवीस तारखेला मोर्चामध्ये साहेब चोवीस तारखेचा मोर्चा, चोवी मोर्चा आमच्या जालना जिल्ह्याच्या इतिहासातला सगळे रेकॉर्ड मोडणारा झाला महाराष्ट्रातले सगळे रेकॉर्ड मोडले दे। देश आदरला देशातल्या प्रत्येक राज्यात साहेब महाराष्ट्रामध्ये जालना मी क्रांती होई हमारे बिहार मे होणे जालना मे दीपक भाईने क्रांती के राजस्थानने होण्याची हे व्हिडिओ पुरे देशात चालू आहेत साहेब काय नियोजन होतं आमचं झिरो साहेब एक टक्का सुद्धा आम्ही काम केलं नाही एक रुपया कोणाला दिलं नाही आणि कल्पना करू शकत नाही हा मोर्चा झाला साहेब कारण समाजानं पाहिलं समाजाला आता कळायला लागले